नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत फोडणी चा भात. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक पळी तेल घातलेलं आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं तडतडलं गेलं आहे. आता यामध्ये मी एक मोठी चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची छान अशी परतून घेणार आहे. जिरे आणि हिरवी मिरची छान अशी फोडणी दिल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. थोडासा कांदा घालूया आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा परतल्यानंतर तेलामध्ये छान अशी कोथिंबीर ॲड करायची, जेणेकरून आपल्या फोडणीच्या भाताला छान अशी चव येईल.
तर यामध्ये मी एक चमचा हळद घालणार आहे. हळद तेलामध्ये घातल्यामुळे छान असा कलर निर्माण होतो. त्यानंतर मी याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळे गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि छान अशी कांद्याची पात परतून घ्यायची. थोडासा कडकपणा येऊ द्यायचा कांद्याच्या पातीमध्ये आणि त्याच्यानंतर मीठ घालायचं. मीठ मी इथे चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता मी चवीपुरती साखर ॲड करणार आहे. पुन्हा एकदा परतून घेणार आहे.
भात पिवळा केलेला होता साईडला, तर तो छान असा मी फोडून घेतलेला आहे आणि आता तो मोकळा मोकळा केलेला आहे. आता तो भात आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर मी संपूर्ण भात हा फोडणीमध्ये ॲड करून घेणार आहे आणि छान असा हा परतून घेणार आहे. आपला भात हा छान असा परतला गेलेला आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो फोडणी चा भात आपला तयार झालेला आहे. एकदा नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.